7 सप्टेंबर रोजी चंद्रग्रहण लागू होणार आहे. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात चंद्रग्रहण हे अशुभ मानलं जातं. त्यामुळे या काळात विशेष सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जातो. चंद्रग्रहण 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल आणि 8 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 1 वाजून 26 मिनिटांनी संपेल. भारतात हे ग्रहण दिसणार असल्याने सूतक काळ लागू होणार आहे. सूतक हा ग्रहणापूर्वीचा अशुभ कालावधी असतो, ज्यामुळे वातावरण दूषित होत असल्याचं मानलं जातं. चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता सुरू होईल आणि पहाटे 1 वाजून 26 मिनिटांनी संपेल. लहान मुले, वृद्ध आणि आजारी व्यक्तींसाठी तो संध्याकाळी 6:30 वाजता सुरू होईल. सूतक काळात पूजा, हवन, विवाह, गृहप्रवेश यांसारखी शुभकार्य, जेवण बनवणे, खाणे, नख कापणे, केस कापणे, प्रवास किंवा नवीन व्यवसाय सुरू करणे, तामसिक पदार्थांचं सेवन आणि गर्भवती महिलांनी टोकदार वस्तूंचा वापर टाळावा अशा मान्यता आहेत. कारण असं मानलं जातं की यामुळे नकारात्मक प्रभाव पडू शकतो. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून घरात गंगाजल शिंपडणे हा शुद्धीकरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण यामुळे मन आणि घर हे दोन्ही शुद्ध होतात असंही मानलं जातं. ही माहिती धार्मिक आस्था आणि लोकमान्यतेवर आधारित आहे. याला कुठलाही वैज्ञानिक पुरावा नाही. तरीही हिंदू संस्कृतीमध्ये ग्रहण आणि सूतक काळाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि अनेक जण आजही या परंपरांचं पालन करतात.